आपण ही जी मानसिक आजारांबद्दल चर्चा करत आहोत त्या अनुषंगाने अजून एक गोष्ट, अनेकदा आपण वृत्तपत्रांमध्ये, मीडियावर एखाद्या अत्यंत अमानुष घटनेचं वर्णन आहे वाचतो, ऐकतो, खून, बलात्कार, आणि मग एक मानवी स्वभाव आहे की आपल्याला त्याचं हा ही व्यक्ती इतकं घृणास्पद कृत्य कसं काय करू शकते. मग आपण एक अनेकदा सहज बोलून जातो की अरे काय नाही, मानसिक आजार आहे त्याला. एकीकडे त्यांना असं वाटतं की कुठल्या तरी छोट्या समूहाला दोष देणं हे सोपं आहे आणि ते दोष देऊन मोकळे होतात खरी कारणं शोधण्याऐवजी. दुसरीकडे स्वतःला पुरोगामी म्हणवणाऱ्यांना असं वाटतं की यामागे कुठेतरी आपण समजून घेतलं पाहिजे, त्याने असं कृत्य का केलं, अरे काहीतरी मानसिक आजार असेल. यामध्ये काहीही तथ्य नाही. आपल्याकडे तेवढी रोबस्ट आकडेवारी, ठोस आकडेवारी प्राप्त नाही आहे, पण पश्चिमेकडची आकडेवारी आपल्याकडे आहे आणि आपल्याकडे काही फार फरक नसावा त्याच्यात. पश्चिमेकडे साधारणतः शंभर खुनी असतात ज्यांच्यावर खुनाचे आरोप आहेत, त्यातला एकच एक टक्का फक्त हा क्लेम करतो की मानसिक आजारामुळे त्याच्याकडनं हे कृत्य झालं, म्हणजे त्याची खुनाच्या सजेपासून सुटका होऊ शकते, तरीसुद्धा एकच टक्का अशी इन्सॅनिटी प्ली देत असतात. कारण मुळातच मानसिक आजार असणाऱ्या व्यक्ती जास्त हिंसक असतात हे चुकीचं आहे. बरं, हे जे इन्सॅनिटी प्ली केली जाते त्यातही प्रत्येकाचा जो दावा असतो तो न्यायालय मान्य करतच नाहीत. त्यातल्याही अत्यल्प लोकांना मग सुटका होते. आपल्याकडे विचार करा, इतके खून झालेत, खूप खून गाजलेत, आपल्याला मागे वळून खूप जुनं जावं लागतं. मग रामन राघव आठवतो की ज्याला स्किझोफ्रेनिया होता आणि त्या आवाजांमुळे त्याने मुंबईमध्ये काही खून केले. तेव्हा मानसिक आजार असलेल्या व्यक्ती जास्त हिंसक असतात याला कुठलाही आधार नाही, नसतातच मुळे. त्यामुळे तो सायको आहे, तो मनोरुग्ण आहे. एस्पेशली एखाद्याकडनं काहीतरी घृणास्पद कृत्य झालं असेल, समाजविघातक कृत्य झालं असेल, तर मग त्याला ही जी आपण बिरुदं देतो ती चुकीची आहेत. या विरुद्ध एक गोष्ट आहे की अनेकदा मानसिक आजार असलेल्या व्यक्तींना खूप वेळा हिंसाचाराला सामोरं जावं लागतं. They are more often victims of violence than perpetrators of violence. Depression असलेली व्यक्ती अनेकदा खूप अन्याय सहन करते, खूप हिंसाचार सहन करते, कारण तिच्यात तो कॉन्फिडन्स नसतो. तर ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी एक गोष्ट, आपण बोलता बोलता सहज कधीतरी म्हणतो की एखादी व्यक्ती खूप त्रासदायक वाटते आपल्याला. कधी कधी त्रासदायक नसते, पण आपल्या मनासारखं वागत नाही म्हणून त्रासदायक आहे.
किंवा कधी कधी आपण असं म्हणू की पाचामुखी परमेश्वर सगळेच जण म्हणतायत की अमुक तमुक व्यक्ती फारच कठीण आहे बरं बाबा, पण तो स्वभाव असतो, तो मानसिक आजार नसतो. म्हणून मराठीत म्हण आहे ती अत्यंत खरी आहे की स्वभावाला औषध नाही आहे. एखाद्याच्या स्वभावाबद्दल आपण फार काही करू शकत नाही, पण मानसिक आजारांना मात्र आपण उपचार देऊ शकतो. मानसिक आजार असणारी व्यक्ती तुमच्या माझ्यासारखीच असतात. उदाहरणार्थ मी आहे, मी सायकॅट्रिस्ट आहे, मला एखादा फोबिया असू शकतो, मग तो पालीचा असेल. मला पॅनिक डिसऑर्डर असू शकते की कधी अचानक खूप भीती वाटते. मला डिप्रेशनचा आजार असू शकतो. तेव्हा समाजात वावरणाऱ्या अनेक सज्जन सत्प्रवृत्त व्यक्तींनाही मानसिक आजार असतात. याविरुद्ध अत्यंत भ्रष्ट गुन्हेगारी गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींना काय मानसिक आजार नसतो. तेव्हा बोलताना आपण बोलतो ते ठीक आहे आणि ती भाषा आहे, सहज आपण बोलून जातो, अरे वेडा की खुळा, किंवा अरे काय काय बरळतोय, तुझं डोकं ठिकाणावर आहे का, ते ठीक आहे, ती भाषा आहे, ते आपली रोजचं आपण बोलतोय. पण याविरुद्ध जेव्हा आपण असं कधी कुणाला म्हणतो की अरे हे काय करतोय, जा सायकॅट्रिस्टची ट्रीटमेंट घे, हे आपण अपमान म्हणून बोलतो आणि ते चुकीचं आहे. आपण एखाद्याचा अपमान करताना जा तू कार्डिओलॉजिस्टकडे जा असं म्हणत नाही ना. एखाद्याला अपमानाचे शब्द बोलताना जा तू ऑर्थोपेडिशियनकडे जा असं म्हणत नाही ना. तेव्हा सायकॅट्रिस्टकडे जा असं म्हणण्याआधी आपण चारदा विचार करावा. अर्थात हा जो स्टिग्मा आहे हा हळूहळू कमी होईल. मला आठवतं मी शाळेत असताना चष्म्याबद्दल स्टिग्मा होता, खूप चिडवायचे लोक, मुलं त्यांना चिडवायचे, काय काय म्हणायचे, चार डोळे वगैरे वगैरे, अत्यंत क्रूर प्रकारे त्यांना चिडवलं जायचं. आज नाही तसं होतं. तेव्हा आपण मानसिक आजार जर समजून घेतले तर यापुढे तसं होणार नाही. तेव्हा हिंसाचाराचा, गुन्हेगारी प्रवृत्तीचा आणि मानसिक आजारांचा संबंध नाही. किंबहुना मानसिक आजार असलेले व्यक्ती अनेकदा ह्या गुन्हेगारी प्रवृत्तीला बळी पडतात. दुसरी एक गोष्ट, जसजसं मानसिक आजारांबद्दलची माहिती वाढली तसतसं पूर्वी यांना बंद करून टाका कुठे, त्यामुळे सगळीकडे असायलम होते, ज्याला आपण म्हणू वेड्यांचे इस्पितळ होते. आता कुठे दिसतात? ठाणे, येरवडा असली नावं पूर्वी खूप चालायची, कारण त्या ठिकाणी ह्या मोठ्या मेंटल हेल्थ इन्स्टिट्यूट्स होत्या. मग लक्षात आलं की अरे ह्या व्यक्ती समाजात व्यवस्थित राहू शकतात. अत्यंत गंभीर आजारी अस आजार असणारी व्यक्तीसुद्धा व्यक्ती म्हणून खूप वेगळी असू शकते. एक नुकतंच घडलेली घटना सांगतो. मी माझ्या मित्राबरोबर कुठेतरी छान छान रस्त्याला फिरत होतो आणि आम्हाला एक वृद्ध महिला पडलेली दिसली आणि बऱ्यापैकी रक्तबंबाळ होती. मग माझा मित्र पुढे होऊन त्याने पटकन हात दिला, मी पोचलो.
तिने सांगितलं, मी अर्धा तास पडू नये, किती लोक गेले, मला कोणीच हात दिला नाही. मग या मित्राने त्याच्या भावाला फोन केला. त्याच्या भावाला स्किझोफ्रेनिया हा अत्यंत गंभीर आजार आहे, पण त्याच्याकडे कार आहे. त्याने फोन केला की अरे ऐकतोस का, इथे असं असं पडलं आहे, माझ्याकडे गाडी नाही आहे, इथे कुठे काय टॅक्सी वगैरे दिसत नाही आहे, तेव्हा तू पटकन ये. त्याचा भाऊ लगेच कार घेऊन आला आणि त्या वृद्ध महिलेला कारमध्ये बसून हॉस्पिटलला घेऊन गेला. तेव्हा सद्गुण दुर्गुणांचा पण मानसिक आजाराशी संबंध नाही आहे. मानसिक आजार असलेली व्यक्तीमध्ये हा व्यक्ती असेल, तिच्यात सद्गुणे असतील, दुर्गुणे असतील, नसतील आजार त्यांच्यातही सद्गुणे असतील, दुर्गुणे असतील. एक गोष्ट मात्र खरी आहे, कधी कधी उलटंही होतं की एकदा एक लेबल मिळालं की मला अँझायटी आहे, मला डिप्रेशन आहे, मग आपण त्याचा वापरही करतो. तुला माहिती आहे ना, घरातल्या लोकांसाठी विशेषतः आई वडील, स्पाऊस, तुला माहिती आहे ना मला आजार आहे, म्हणजे मग ती एक प्रकारे आपल्याला परमिशन असते की आपण कसे वागावं. तेव्हा मी माझ्या सर्व पेशंट्सना सांगत असतो की तुमचा हा जो आजार आहे हा तुमच्या बॅड मॅनर्ससाठी, सौजन्यहीन वागणुकीसाठी एक्सक्यूज नाही आहे. ही गोष्ट आत्ता सांगणं गरजेचं होतं. तेव्हा यापुढे जेव्हा कधी आपण एखाद्याला सायको म्हणू किंवा तो मनोरुग्ण आहे असं म्हणू, तेव्हा ते विचारपूर्वक म्हणूयात, जेणेकरून आपण एखादी चुकीची गोष्ट आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये प्रॉपगेट करणार नाही. धन्यवाद.